Rahaupdatenews.
Manmad जळगांव दरम्यान चौथ्या रेल्वे लाईनला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. मनमाड जळगाव दरम्यान चौथ्या रेल्वे लाईनला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली असून त्यासोबतच भुसावळ खंडवा दरम्यान तिसऱ्या आणि चौथ्या मार्गाला तसेच प्रयागराज माणिकपूर दरम्यानच्या तिसऱ्या मागणीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळानं मंजुरी दिल्याची माहिती रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंगळवार दिनांक 26 रोजी दुपारी 2 वाजता ऑनलाईनद्वारे माध्यमांना दिली. ते म्हणाले की या रेल्वे लाईनमुळे समृद्धी येणार असून रेल्वे गाड्यांची संख्या वाढणार असल्यानं प्रवाशांना मोठा दिलासा मिळालाय. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.